ये नुकसान, ये नौ नंबर, ये मस्जिद मस्जिद तैबा मरकज उमर कुरा के अंदर ये नुकसान है।
अगर उन्होंने चार की ऐड करेंगे। डेरा मस्ती खाली करवा ली भाई। हाँ देखना आवाम कैसे आ रही है वहां से। अभी वीडियो कैच होगी।
नहीं होगी।
होगी।
दहशतवादी मौलाना मसूद अझहरचा मदरसा सुद्धा आता उद्ध्वस्त झालेला आहे. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय सुद्धा नष्ट करण्यात आलं असल्याचं आपल्याला कळतंय. मसूद ज्या मशिदीमध्ये झोपायचा ती जागा जी आहे ती आता नष्ट करण्यात आलेली आहे. आपण बघितलेलं आहे मसूद वारंवार दहशतवादी हल्ल्यांमध्ये तो मास्टर माइंड राहिलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा मुलगा सुद्धा खरं तर अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया करण्यामध्ये काम करत होता. ट्रेनिंग जो आहे तो सामान्य जनतेला, सामान्य Pakistan मधल्या नागरिकांना दहशतवादाचं ट्रेनिंग देत होता. आपण बघितलं पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता, दहशतवादी हल्ला, त्याची जबाबदारी टी आर एफने घेतलेली होती. टी आर एफला लष्कर ए तैयबाचा सपोर्ट होता आणि लष्कर ए तैयबाचं देखील मुख्य स्थळ जे आहे ते आता भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. निश्चितच ही अतिशय मोठी चपराक जी आहे ती आता Pakistan ला आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा आपण मॅपच्या माध्यमातून खरं तर कोणकोणत्या ठिकाणी हे सर्व हमले झालेले आहेत, हल्ला करण्यात आलाय आपण बघतोय.
मुजफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, मुरिदके, बहावलपूर, कोटली, भिंबर आणि चक अमरू या नऊ ठिकाणांवर भारतीय लष्करानं हा air strike केलाय. क्षेपणास्त्र अचूक ठिकाणी भारतानं डागली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात Pakistan मधली ही दहशतवादी तळं उद्ध्वस्त केलेली आहेत. मसूद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.